निसंत बागड्या मानवधार संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक विनंती करण्यात येते ज्या पुराची प्रसिद्धी जरपूर भागा सांगली मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे त्या अनुषंगाने आम्ही मागणी केली होती त्या भागामध्ये गुरुप्रिद्धी जेव्हा होते तेव्हा ते पाणी पंपाच्या माध्यमातून दर तालुक्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये सोडा जून संपला जुलै संपला ऑगस्ट महिन्यात चालू झालेला आहे आघूटपनायची आज आठ नऊ तारीख चालू झालेली आहे तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या ओढ्या जोमाने माने जेवढ्या जो ताकदीने जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येत आहे तब्बल दहा पंधरा दिवसाचा कालावधीत त्या पाण्यासाठी गेलेलं आहे ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती मी काल अधिकाऱ्याशी चर्चा केली त्यावेळेस मला अधिकार सांगितलं की एक दोन सामाजी पाणी जतपूर भागामध्ये येईल अजून देखील ते पाणी मायथण कामापर्यंत पोहोचलेलं नाही पण ते पाणी पोहोचल्यानंतर वगैरे तलाव असेल सोन्यापैकी जे वगैरे तलाव जे छोटे मोठे जे आमची भांडे आहेत जे छोटे मोठे तलाव आहेत ते तलाव शंभर टक्के क्षमतेने भरून द्यावेत कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे शिल्लक राहिला आहे त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पाऊस नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे जे टँकर आता सावरा ते अजून देखील बंद नाहीत तेच टँकर पुन्हा कॉन्ट्रिट करावं लागणार आहेत ते टँकर पुन्हा सातत्यापर्यंत प्यावं लागणार आहेत एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होते की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे समाधानकारक अजून उद्या तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे त्या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आल्या म्हणून इकडं पाऊस पडला आहे जर हा हवा जर दिला तर दुष्काळ गेल्यावर प्रश्न आम्ही मुकलो होतो तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊ नये प्रशासकांना माझ्या हा दुर्णित आहे जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा समाधानकारक जर पाणी जर सम तलामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासकांना देतो धन्यवाद